जगातलं सगळ्यात पॉवरफुल हत्यार कुठलं असेल तर ते आहे वुमेन्स ब्युटी, स्त्री सौंदर्य. स्त्रीच्या या सौंदर्याने भल्या भल्या पुरुषांना गारद केलंय. मोठमोठे राजे, महाराजे, अधिकारी स्त्रीच्या सौंदर्याने घायाळ झाले आणि त्यातच बरबादही झाले. आजवरचा हा इतिहास आहे. स्त्री आपल्या या सौंदर्याचा उपयोग करून पुरुषांना भुलवते आणि मग आपलं काम करून घेते, असं अनेक सिनेमांमध्येही तुम्ही पाहिलंच असेल. त्यालाच आपण हनी ट्रॅप म्हणतो. हाच हनी ट्रॅपचा सापळा रचून एका सुंदर स्त्रीने 50,000 सैनिकांचा बळी घेतल्याची घटना इतिहासात खरीखुरी होऊन गेली आहे. जगातली सगळ्यात सुंदर गुप्तहेर म्हणून ती स्त्री नंतर ओळखली गेली, जिचं नाव होतं mata hari. पण ही mata hari फक्त सुंदरच नव्हती तर चाणाक्षही होती. आपल्यातल्या याच ताकदीचा वापर करून चक्क 2 देशांना या ब्युटी विथ ब्रेनने हादरवून सोडलं होतं, तेही पहिल्या वर्ल्ड वॉरमध्ये. कोण होती ही जगातली सगळ्यात सुंदर गुप्तहेर, काय आहे तिची स्टोरी, जाणून घेऊयात आजच्या आपल्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात lagavbatti. आजच्या स्टोरीची सुरुवातच आपण थोडी फ्लॅशबॅकमध्ये जाऊन करूयात. तर साल होतं 1917, 15 ऑक्टोबरची सकाळ. ठिकाण paris चं सेंट्रल जेल. घंटी वाजली आणि जेलमधून एक तरुणी बाहेर आली. ती होती mata hari. 41 वर्षांची, सुरकुतलेली पण तरीही अत्यंत तेजस्वी चेहऱ्याची. अंगात ओव्हरकोट, डोक्यावर काळ्या रंगाची हॅट आणि पायात हिल्सचे सँडल. तिच्यासोबत चर्चमधल्या 2 नन होत्या आणि एक वकील. ननने तिची काळजी घेतली होती तर वकिलाने तिची केस लढवली होती. बाहेर त्यांच्यासाठी लष्कराची एक निळ्या रंगाची गाडी वाट पाहत होती. तिघही बाहेर आले आणि थेट गाडीत बसले. गाडी निघाली paris च्या बाहेर एका मैदानाच्या दिशेने. mata hariच्या आयुष्यातला हा शेवटचा प्रवास होता. गाडी मैदानावर एका दिशेला थांबली. गाडीतून mata hari खाली उतरली. तिच्यासमोर 12 फ्रेंच अधिकारी उभे होते. mata hariला त्यातल्या एका कॅप्टनने खांबाला बांधलं. एकाने तिच्या हातात पांढरा कपडा दिला डोळ्यांना बांधण्यासाठी, पण mata hariने तो कपडा हवेत उडवून दिला. तिने डोळे बंद केले नाही. mata hariने वकिलाला अलविदा केलं. समोर उभ्या असलेल्या सैनिकांना हात उंचावून फ्लाइंग किस दिला आणि ती स्तब्धपणे उभी राहिली. कॅप्टनने घड्याळ पाहिलं. संध्याकाळचे 5:30 वाजलेले होते. त्याने वकिलाच्या सैनिकांना इशारा केला आणि काही क्षणात त्या 12ही सैनिकांनी mata hariवर बंदुकीच्या फैरी झाडायला सुरुवात केली. सगळ्या हवेत धूरच धूर पसरलेला होता. बंदुकीच्या आवाजाने झाडांवरचे पक्षीही घाबरून उडून गेले होते. सगळीकडे मृत्यूची शांतता पसरली होती. mata hariची मान एका दिशेने खाली झुकलेली होती आणि शरीर रक्ताने माखलेलं. हजारो सैनिकांचा बळी घेणाऱ्या mata hariचा असा दारुण अंत झाला होता. समोरचं हे दृश्य बघून तिथला एक सैनिकही म्हणाला, हिचं मरणही किती अदाकारी आहे. हा होता mata hariचा फ्लॅशबॅक. आता सांगते मार्गारिटाची mata hari कशी झाली ते. तर mata hariचा जन्म 1876चा. Margaretha Geertruida हे तिचं खरं नाव. एका श्रीमंत डच कुटुंबात ती वाढली. डच लष्करातल्या कर्नल रुडॉल्फ मॅक्लिऑड याच्याशी लग्न झाल्यानंतर तिचा पुन्हा एकदा हाय प्रोफाईल समाजामध्ये प्रवेश झाला. नवऱ्याची इंडोनेशियामध्ये बदली झाल्यावर mata hari जावा बेटावर गेली, पण तिचा नवरा रुडॉल्फ मात्र हळूहळू व्यसनी होत गेला. तिला त्रास देऊ लागला. त्याला कंटाळून तिने एका नाचगाणी करणाऱ्या कंपनीमध्ये प्रवेश केला. तेव्हाच प्रसिद्धीसाठी मार्गारिटाने आपलं नाव बदलून mata hari ठेवलं. हे तिचं स्टेज नेम.
मलाय भाषेत mata hari म्हणजेच दिवसाचा डोळा, दिनमणी अर्थात सूर्य. mata hariचं सौंदर्य सुद्धा असंच सूर्यासारखं झळकत होतं. नवऱ्याला घटस्फोट देऊन ती एक व्यावसायिक नर्तकी म्हणून parisला गेली. mata hari मुळातच देखणी. आपल्या सौंदर्याने आणि मादक नृत्यशैलीमुळे ती लोकांना मंत्रमुग्ध करू लागली. हेच तिच्याच उदरनिर्वाहाचं साधन होतं. रातोरात मग mata hariचं नाव कानोकानी पोहोचत गेलं. लोक तिच्या सौंदर्याचे दिवाने होऊ लागले. विशेष म्हणजे mata hari ज्या पद्धतीने दागिने घालायची आणि डान्स करायची त्यावर भारताच्या शैलीचा प्रभाव होता. छोटे छोटे कपडे घालून बिनधास्तपणे mata hari स्टेजवर वावरायची. तेव्हा parisमध्ये मुलींना असे छोटे कपडे घालण्यावर कायद्याने बंदी होती. पण mata hariचं सौंदर्यच असं होतं की फ्रान्समधला कायदा सुद्धा तिच्यापुढे झुकला होता. छोटे कपडे घालण्यावर कायद्याने बंदी असली तरी mata hariवर मात्र कुठलाही कायदा लागू केला गेला नाही. तिच्या एकापेक्षा एक मादक अदा, तिचं कोवळं तारुण्य बघून तिला parisमधल्या मोठमोठ्या हॉटेल्समध्ये बोलावणं येऊ लागलं, जिथं तिच्यावर श्रीमंत व्यापारी, लष्करी अधिकारी पैसे उधळायचे. तिच्या नजरेने ती सर्वांना घायाळ करून टाकायची. तिची एक झलक पाहण्यासाठी तर लोक एकमेकांवर तुटून पडायचे आणि तिलाही हेच हवं होतं, खूप सारा पैसा आणि खूप सारी प्रसिद्धी. सगळं तिला हवं तसंच होत गेलं. फक्त parisच नाही तर संपूर्ण फ्रान्स आणि नंतर पूर्ण युरोप खंडच mata hariचा चाहता झाला होता. युरोपमधल्या प्रत्येक देशाच्या राजधानीमध्ये mata hariचे डान्स शोज व्हायला लागले. सगळे शो हाऊसफुल असायचे, पण नंतर जसजसं वय वाढत गेलं तिचे शो बंद होत गेले. तरी त्यानंतर अनेक लष्करातल्या अनेक मोठ्या पदावरल्या लोकांच्या ती संपर्कात राहिली. त्याच दरम्यान तिला एक ऑफरही आली. फ्रेंच गुप्तचर विभागाच्या जॉर्ज लेडॉ नावाच्या अधिकाऱ्याने तिच्या सौंदर्याचा उपयोग करून घ्यायचं ठरवलं. त्याने mata hariला 10 लाख फ्रँक म्हणजेच 10 लाख फ्रेंच करन्सी देण्याचं ठरवलं. पैशापोटी ती तयारही झाली. त्यासाठी तिला स्पेनला फ्रान्सची हेरगिरी करण्याचं प्रशिक्षण देण्यासाठी पाठवलं गेलं. तिथं अर्नॉल्ड वॉन केले नावाचा एक जर्मन डिप्लोमॅट होता, जो तिच्यावर फिदा झाला आणि तिथंच mata hariचा पहिला हनी ट्रॅप यशस्वी ठरला. तो तिच्या जाळ्यात अडकला. अर्नॉल्ड वॉन केलेने गप्पा मारत मारत जर्मनीच्या युद्धासंबंधित सगळ्या अंतर्गत गोष्टी mata hariला सांगून टाकल्या. हे झालं, mata hariने मग या सगळ्या गोष्टी फ्रान्सला सांगितल्या. इथून खऱ्या अर्थाने तिचा हेरगिरीचा प्रवास सुरू झाला. त्यानंतर ती कॅप्टन मास्लोव या फ्रान्ससोबत काम करणाऱ्या रशियन वैमानिकाच्या प्रेमात पडली. 1916मध्ये हा मास्लोव जर्मन लोकांसोबतच्या चकमकीमध्ये जखमी झाला आणि त्याची दोन्ही डोळ्यांची दृष्टी गेली. त्याला भेटण्यासाठी mata hariने युद्धभूमीवरच्या इस्पितळात जाण्याची परवानगी मागितली. त्यावेळी फ्रान्ससाठी हेरगिरी करण्यास ती तयार असेल तरच परवानगी मिळेल असं तिला सांगण्यात आलं. युद्धापूर्वी जर्मन राजकुमारासमोर तिने नृत्याचे कार्यक्रम केले होते, त्यामुळे तिचा जर्मन गोटामध्ये सहज शिरकाव होईल आणि आपल्या मादक सौंदर्याने ती हवी ती गुप्त माहितीही मिळवून देऊ शकेल असा फ्रेंच अधिकाऱ्यांचा प्लॅन होता. पण हा राजकुमार कायम मदिरेमध्ये गुंग असायचा. त्याला युद्धाच्या रणनीतीची अजिबातच माहिती नव्हती. फ्रेंच अधिकाऱ्यांनी या राजकुमाराकडून जर्मन युद्धनीतीची माहिती मिळवून देण्यासाठी 10 लाख फ्रँकची mata hariला ऑफर दिली. पण या बाई अति हुशार निघाल्या. राजकुमारासोबतच भेट घडवून देणाऱ्या अधिकाऱ्याने उलट प्रस्ताव ठेवताच तिने फ्रान्सची गुपितं जर्मनीला विकण्याचं कबूल केलं.
थोडक्यात mata hari डबल एजंट झाली आणि सुरू झाला तिचा डबल हेरगिरीचा प्रवास. फ्रान्सच्या अधिकाऱ्यांसोबत शारीरिक संबंध ठेवून त्यांच्याकडील महत्त्वाची माहिती काढून घेणं हे तिचं काम होतं. तिच्या स्वर्गीय सौंदर्यावर फिदा झालेले फ्रान्सचे अधिकारी देखील तिला कशासाठी नाही म्हणणं शक्यच नव्हतं. हळूहळू कित्येक गोष्टी तिने मग जर्मन सैन्याला कळवल्या, पण शेवटी व्हायचं तेच झालं. mata hariला ज्या पैशाच्या लालसेने वेडं केलं होतं त्याच पैशांनी तिचा घात केला. फ्रान्स सैन्याला त्यांची गुपितं फुटल्याचा सुगावा लागला होता. H21 असं सांकेतिक नाव असलेल्या एजंटकडून जर्मन सैन्याला सगळी माहिती पुरवण्यात येते याची खात्रीशीर माहिती फ्रान्सला मिळाली. आता या H21चा शोध घ्यायला त्यांनी सुरुवात केली. त्यातच बर्लिनला पाठवण्यात येत असलेल्या टेलिग्राममध्ये mata hariचं नाव, पत्ता, बँक डिटेल्स एवढंच नाही तर तिच्या विश्वासू मोलकरणीची माहिती सुद्धा त्यांच्या हातात आली. सगळे धागेदोरे तपासल्यावर H21 दुसरं तिसरं कुणी नसून mata hari असल्याचं त्यांना समजलं. पुरावा म्हणून तिच्या मेकअप किटमधली एक खास शाई फ्रान्स सरकारने सादर केली. तिच्यावर खटला भरला. 50,000 सैनिकांच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्याचा तिच्यावर आरोप करण्यात आला. जन्माने डच असूनही जावा राजकुमारी असण्याचा खोटा देखावा करणं तिच्या विरुद्धचा पुरावा समजण्यात आला. तिला पकडण्यात आलं. जर्मनी आणि फ्रान्स अशा दोन्ही देशांसाठी एजंट म्हणून काम करणारी mata hari ही इतिहासातली पहिलीच महिला ठरली. तिच्याबद्दल असंही म्हटलं जातं की जर्मनीमध्ये तिला हेरगिरीचं प्रशिक्षण देणारी जी महिला प्रशिक्षक होती एल्सबेथ नावाची, तिनेच जर्मन गुप्तहेरांचं बिंग फुटू नये म्हणून हेतुपुरस्सर mata hariला पकडून दिलं होतं. म्हणजे 50,000 सैनिकांचा बळी mata hariने घेतला हे पूर्णपणे खोटं होतं. खरं तर तिचे छोटे कपडे, एकापेक्षा अधिक व्यक्तीसोबत असलेले तिचे प्रेमसंबंध हा खरा तिचा गुन्हा होता. पुरुषसत्ताक संस्कृतीत हीच गोष्ट तर सर्वात जास्त खटकते. त्या काळी mata hariचं मनाप्रमाणे जगणं कोणालाही आवडलं नाही. त्यांच्या नजरेला ते खुपलं. लोकांनी तिचा उपभोग तर घेतला, पण शेवटी त्याच गोष्टीसाठी तिचा जीवही घेतला. शेवटपर्यंत ती खरं बोलत राहिली की तिने फ्रान्सला धोका नाही दिला, पण तिचं म्हणणं काही ऐकलं गेलं नाही. गोळ्या झाडून तिला निर्दयीपणे शिक्षा दिली गेली. पण तरी mata hari सौंदर्याचं प्रतीक होती ती राहिलीच. फ्रान्सने क्रूरपणे तिचा सुंदर चेहरा धडावेगळा केला आणि एका parisच्या म्युझियममध्ये ठेवला. पण mata hariचं दुर्भाग्य असं की साल 2000 मध्ये mata hariचा तो चेहराही चोरीला गेला, जो आजतागायत सापडलेला नाहीये. आजवर अनेक इतिहासकारांनी mata hariला निर्दोष ठरवण्याचा प्रयत्न केला. प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय लेखक पाउलो कोएलो यांच्या मते तर ती फक्त एक स्वतंत्र जीवन जगणारी सुंदर स्त्री होती, संपूर्ण जगाला आपल्या सौंदर्याने वेडं करून सोडणारी. आजवर तिच्यावर अगदी जुन्या काळापासून कित्येक सिनेमे आलेत, पुस्तकं लिहिली गेलेत. जगाने तिच्या कामापेक्षा तिच्या सौंदर्याची जास्त दखल घेतली. असो, एवढं mata hariचं आयुष्य रंजक आहे. अजूनही ती एक आख्यायिका म्हणून ओळखली जाते आणि तिच्यासारखी दुसरी स्त्री होणे नाही अशी हळहळही व्यक्त केली जाते. तुम्हाला आजची ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या lagavbatti या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.